नमस्कार. ते विकण्यासाठी आणि पालिकेच्या अतिक्रमण विभागाने त्याची गाडी पकडली. त्याचा मला काल फोन आला, परंतु मला असं वाटलं होतं की याची गाडी पकडली आहे, याच्यावरती कारवाई काय झाली असेल, पण माल त्याला दिला असेल, पण असं काय झालं नव्हतं. त्यांनी मला ते कालसुद्धा काय सांगितलं नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी सहकार्य केलं, नाही असं नाही, अधिकाऱ्यांनी पण सहकार्य केलं आणि आज त्याची गाडी त्याच्या ताब्यात मिळाली. जी काय आता मला वाटतं की जो टेम्पो पकडला जातो, तो टेम्पो पकडल्यानंतर न बावीस हजाराची साधारण पावती त्या टेम्पोवरती केली जाते. पिकअप पकडला तर त्याच्यावरती चाळीस हजाराची पावती केली जाते शेतकऱ्याच्या. माझा महानगरपालिकेच्या त्या अधिकाऱ्यांना प्रश्न आहे की अनेक परप्रांतीय लोक पुण्यामध्ये टेम्पोमधून आपण बघत असताल की हायवेच्या कडेला ही लोक लांबपर्यंत एखादा माणूस उभा असतो फ्रूट घेऊन आणि इकडे त्याचा टेम्पो उभा असतो आणि तो तिकडे ओरडत असतो, पुढे त्याचं फ्रूट विकत असतो. असे अनेक विषय होत असतात त्या ठिकाणी. आज तीन हजार गाड्या घेऊन आला होता शेतातून,
अजून दोन हजार गड्डी फेकून दिली, दोन अडीच हजार गड्डी फेकून दिली मी.
तिथं फेकून दिली त्यांनी गड्डी. आता या म्हणजे अवस्था काय झाली आहे बघा,
काल बी अशीच अवस्था झाली सेम त्या गड्ड्यांची बी.
काय सांगा आता हा काय खाणार, काय लोकांना विकणार, आता काय विकायच्या लायकीचा माल राहिलाय का? दोन दिवसाच्या पावसाने काय अवस्था आहे बघा. काय शेतकऱ्याची किंमत कुणाला आहे का नाही? अरे हा माल त्याचा त्याला दिला असता बिचाऱ्याला, त्यांनी विकला असता, त्या चार पैसे त्याला मिळाले असते. दोन दिवस झाले ते पोरग इथं राहते, कुणापाशी राहत होता,
हो ना, मी गावून येऊन जाऊन करत होतो.
जाऊन केले.
मी एक दिवस इथं का कॉर्पोरेशनला झोपलो होतो कालच, बाहेर नाश्ता केला तिथं झोपलो होतो बाहेर. मी घरी गेलो बी नाही गावाला. हे माझ्यावर एक तर मित्र होता आपला पुण्यातला, म्हणून त्याला मी इथं बोलावला. ते म्हणले आपण तात्याच्या ऑफिसला जाऊ, त्यांना सांगू असं अशी गोष्ट. मग मी आम्ही इथं आलो, मग तेव्हा तुम्हाला ते लगेच कानावर घातली गोष्ट ती.
पण तू त्यांना बोलला का नाही की बाबा मला माल द्या म्हणून?
अहो सर त्या साहेब त्यांना मी लय बोललो, म्हणलं माल ठेवा इथं गाडी घेऊन जावं म्हणलं. नाही ते म्हणले माल बिल काय तुला देणार नाही, तू बी चल आणि गाडीला बी घेऊन चल म्हणले तिकडे.
कुठं कुठं काय कुठं फेडणार राव तुम्ही लोक, किती निर्दयपणा करायचा, कुठं कशा पद्धतीने काय सगळा चिखल झालाय त्या कोथमिरीचा. सोन्यासारखी कोथमीर दिसतीये, वीस रुपयाला गड्डी विकायची म्हणून पोरांनी एवढ्या लांबून साठ सत्तर किलोमीटरवर ते इथे घेऊन आलाय माल.
अहो घरच्यांनी काल आठ फोन केलं म्हणा, बाळा गावाला का नाही आला, म्हणलं टेम्पो पकडला म्हणलं.
हे बघा, हे दाखव, ते शेतकऱ्याला कोण वाली आहे का नाही? आमच्या इथं रोडला बैये लोक उभी राहतात, ती माल रस्त्याला कसा बी विकतात, तो चालतो. शनिवार रविवार सातारा रोडला ह्यांचे काय डोळे हे होतात का, फुटलेत का त्यांचे डोळे?
अहो
शनिवार रविवार इथं तिथं भैये लोक करतात काम, त्यांच्यावरती लक्ष जाणार नाही तुमचं.
अहो काल बायांच्या गाड्या नाही उचलल्या, पण माझ्या गाडीला हात लावला त्यांनी. बायांच्या गाड्या होत्या इकडं.
हप्ते मिळत असतील तुम्हाला, तेव्हा का नाही फोन केला?
आता काय माहिती, हप्त्याचं नाही माहिती आपल्याला.
हा, पाणी आण रे जरा. तेव्हा का नाही फोन केला मला, तू गाडी उचलले उचलले.
अहो ते ऐकूनच घ्याय ना, ते डायरेक्ट म्हणले चल लवकर ऑफिसला घेऊन, थांबू नको म्हणलं इथं. मी म्हणलं दोन मिनिटं मला एक फोन लावू द्या, ते ऐकूनच घ्याय ना. ते म्हणले डायरेक्ट ऑफिसला जायचं, काय ते तिथं बघायचं, गाडीच नाही म्हणले तुम्ही सोडणार पण म्हणले.
तर अशा पद्धतीने शासन काम करणार असेल तर मला वाटतं की हे अतिशय चुकीच्या पद्धतीने लोक काम करतात. तुम्हाला गाडी न्यायची ना न्या.
अहो त्यांना कालच ते म्हणलं माल इथं उतरून ठेवा माझा आणि गाडी घेऊन जावा तुम्ही, ते ऐकूनच घ्या ना ते.
आज भले त्या बिचाराला बावीस हजार वीस हजार तुम्ही दंड केला असता, त्याचा त्याला माल विकून दिला असता, साठ हजार रुपये त्याला त्याच्या मालाच झाले असते, वीस हजार रुपये तुमचे दिले असते ना, ती बी त्यांनी ती गाडी बी दुसऱ्याची आणली आहे, ती त्याची बी नाहीये.
अहो फक्त काल दोनच गटी का वीस गड्डी खपली फक्त, आणि लगेच गाडी आली त्यांनी, डायरेक्ट गाडी लावली गाडी म्हणा. म्हणले गाडीत बस चल लवकर. अहो म्हणलं साहेब ऐकून घ्या तुम्ही, दोन मिनिटं ऐकून घ्या, मला गाडी फक्त माल खाली उतरून ठेवून द्या आणि मला घेऊन चला म्हणलं तुम्ही, पोर लावतो मी इथं फक्त म्हणलं मालिकाला मला घेऊन चला, मी गाडी म्हणा माल फक्त खाली उतरून ठेवा. माहिती का, ह्यो माल आता खराब झाला तर उद्या मला फेकून जायची गरज आहे त्याला. मला मा बाकीचे पैसे बी भांडवलाचे पैसे नाही निघले, बायका आपल्या शेतात माणसं कामाला आहे त्यांचं पैसे नाही निघलं.
किती रोज दिलं शेतात?
पाचशे रुपये एका माणसाला रोज, आणि चार दिवस माणसं कामाला,
तिथं बी मिळाला, चार दिवस माणसांनी काम केलं, पाचशे रुपये रोजानी, त्यांचेही पैसे दिले नाही.
त्यांचे पैसे अजून दिले नाही मी,
इथं यांना द्यायला लागले पैसे, आता टेम्पोवाल्याचे अजून पैसे द्यायचे बाकी, त्याचे भाडं द्यायचे बाकी,
त्याचे पैसे द्यायचे बाकी अजून.
बी बियाणं आणलं असेल त्याचा खर्च असेल.
बी बियाण्याचा त्याचा खर्च वेगळा.
हा
भांडवल किती टाकलं असेल?
भांडवल तरी गेलं की सत्तर ऐंशी हजार रुपये.
अशा पद्धतीने म्हणजे बघा, या राज्यामध्ये जो तुमचा आमचा पोशिंदा आहे, बाप आहे आपला, जो शेतकरी हा तुम्हाला आम्हाला खायला घालतो, तो पिकवतो आणि त्यांनी पिकवल्यानंतर ना मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. मला वाटतं की अधिकाऱ्यांनी थोडं निर्दयीपणा कमी करावा. तुला कारवाई करायची ना कर, एवढं जर तुला वाटतं ना की मला कारवाई केली पाहिजे ना, तर माझ्यावरती माझा बाप बसलाय तिथं बिल्डिंगला, तो कारवाई करेल. मग त्याचे माल तरी त्याच्या ताब्यात द्यायचा होता ना.
अहो घरची परिस्थिती बी बेकार आहे, बापाचं डोळे गेलं तर आंधळ आहे, आईला काही काम होत नाही, आई बी वयस्कर आहे, भाऊ अपंग आहे, मीच फक्त एकटा कामवाला आहे.
अवघड आहे. असो, माझी इथून पुढं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, ॲडिशनल कमिशनर तुम्हाला सुद्धा माझी विनंती असेल, या कमिशनर साहेब तुम्हाला सुद्धा विनंती असेल की तुम्ही ज्यावेळेस या कारवाई करताना तर तुम्ही बघा हो, या अशा लोकांचा विचार करा थोडा. साठ हजाराची कोथमीर भिजली त्याची बिचारायची, खराब झाली. काय ती तुमच्या हॉटेलांना पोटाला कोणाच्या लागली का? दोन हजार गाड्या त्यांनी रस्त्यावर फेकल्यात आता, अजून या इथं आणल्यात. मला तर माहीत पण नव्हतं, फक्त त्याचा फोन आलाय, मी थोडा बाहेर होतो, तो तासभर झाला इथे येऊन थांबलाय. अशा पद्धतीने नका कामं करू. माझी पालिकेच्या अतिक्रमण विभागाला ना विनंती असेल की तुम्ही असं अशा पद्धतीने नका वागू. काय आहे? हं? गाळ झाला तिथं, गाळ तर कोथमीर किडे पडले त्याच्यामध्ये. असे जर तुम्ही कामं करणार असाल ना तर मला वाटते की तुम्हाला पण फेडावं लागेल. एखाद्या गरिबाच्या तोंडातला घास नाही काढायचा कधी.
अहो काल तर यापेक्षा बेकार झालं होतं, नुसतं पाणी गळत होतं ना, का- गाळ झालं होता कोथमिरीचा. काल विकली नाही ना, परवा दिवशी त्यांनी गाडी पकडली आणि काल- काल फक्त एकच रात्र फक्त गाडी मी फक्त माल तिथं उभा करून ठेवला कॅरेटमध्ये आणि मग फक्त काय काढला गिरायकांनी नुसतं हातात घ्यायची आणि लगेच फेकून द्यायची कोथमीर, एवढी घाण झाली. ह्याच्यापेक्षा काल बेकार परिस्थिती होती. मी सगळी कोथमीर काल एका टेम्पोमध्ये भरली आणि तिकडे नाले महिने नेऊन टाकली. त्या बी टेम्पोवाल्याला तिथं दोन हजार रुपये भाडे दिलं, तो म्हणला एवढं एवढं पैसे लागते म्हणा, मग त्याला भाडे दिलं आणि मग तिकडे गेलो गाडी घेऊन माल फेकायला. एवढी परिस्थिती बेकार झाली ती.
जाऊ दे, आता परत आलास मला सांगून ये येताना, मग मी सांगेल तुला.
हां, अहो दोन दिवस जेवलो नाही माहिती आहे का गाडीमुळे, लोकांच्या गाडीमुळे.
मग गरीबाला कोण वालीच नाही रे बाबा. या शहरामध्ये जोपर्यंत महानगरपालिकाच्या निवडणुका होत नाहीत, लोकप्रतिनिधी हाऊसमध्ये येत नाहीत, तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये या अशा अधिकाऱ्यांचा हा माजलेपणा राहणार. मला वाटतं कारवाई करायची हिंमत असेल तुझ्यात तर कर ना भाई या लोकांवर. त्यांचे बी टेम्पो उभे असतात, त्यांच्यावर कारवाई का करत नाही? इथं गोरगरीब दिसतात का? शेतकरी आहे ते तरी नशीब माझं की त्यांनी ते ऐकलं, साहेब शेतकरी आहे म्हटलं सोडा, म्हणून त्यांनी तेवढं तरी नाही वीस हजार रुपयाला अजून त्याला भुर्दंड बसला असता. तो अशा प्रकारच्या कारवाया पालिकेने थांबवल्या पाहिजेत. ही माझी अतिक्रमण विभागाला विनंती राहील. नाही तर नंतर ना त्याच्यानंतर ना उगाच कायदा हातात घ्यायला लावू नका. कायदा हातात घेतला मग तुमचे कुठं कुठं कोणाचे हप्ते चालतात, कोण कुठनं पैसे घेतात ते मग बाहेर काढायला लागलं की मग सगळ्यांना त्रास होतो. चल, धन्यवाद.